हॅलो एव्हरीवन, माझं नाव Ankit Rane. आज आपण डिस्कस करणार आहोत की अशी कोणती वेबसाईट आहे ज्याच्या मदतीनं आपण डेली बेसिसवर खूप छान इन्कम जनरेट करू शकतो, राईट? मी खूप यूट्यूबवर पण सर्च केलं होतं आणि गुगलवर, फेसबुकवर, Instagramवर, बट Instagramवरच नाही का मला त्या वेबसाईटबद्दल माहिती पडलं जिथे खूप सारे नाही का housewife, working professional, even students high income digital स्किलला learn करून एक चांगली इन्कम जनरेट करत आहे, राईट? कारण की आपला आता 21st century चालू झालेला आहे, ओके? आणि ह्या काळामध्ये नाही का आर्टिफिशियल इंटेलिजन्स झालं, ChatGPT झालं, डिजिटल मार्केटिंग झालं, right, copy writing, content writing, freelancing, drop shipping असे खूप सारे नाही का ट्रेंडिंग स्किल आहे जे मार्केटमध्ये ट्रेंड करत आहे, राईट? सो तुम्ही त्या ट्रेंडिंग स्किलला लर्न करून त्याला सोशल मीडियावर इम्प्लिमेंट करून खूप चांगली इन्कम जनरेट करू शकता. मी स्वतः ॲफिलिएट मार्केटिंग करून या प्लॅटफॉर्मद्वारे डेली बेसिसवर कधी 10,000, कधी 7,000, कधी 2,000, कधी 14,000 अशी इन्कम जनरेट करत आहोत गाईज. सो मी करू शकतो तर तुम्ही सुद्धा करू शकता, राईट? तुम्ही जर तुम्हाला सगळे हायलाइट्स बघायचे असेल, रिझल्ट्स बघायचे असेल, Success Stories बघायचे असेल, ठीक आहे, लिगॅलिटी प्रूफ बघायचे असेल, माझे स्वतःचे बँक प्रूफ बघायचे असेल, तर तुम्ही काय करा, माझ्या नाही का Instagram पेजवर नाही का व्हिजिट करा, राईट? Instagram पेजची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्या पेजवर नाही का व्हिजिट करा आणि सगळे माझे हायलाइट चेक करा. हायलाइट चेक केल्यावर तुम्हाला कळून जाणार की महाराष्ट्रातले हाऊसवाईफ, स्टुडंट्स किंवा वर्किंग प्रोफेशनल कसे इन्कम जनरेट करत आहे. करत तर सगळे ऑल ओव्हर इंडिया आहे, पण आपले लोक कसे इन्कम जनरेट करत आहे त्याचे सुद्धा तुम्हाला रिझल्ट नाही का माझ्या पेजवर दिसणार. म्हणून मी हा व्हिडिओ बनवला की आपल्या लोकांपर्यंत हे न्यूज पोहोचल्या पाहिजे, जेणेकरून ते घरी बसल्या बसल्या स्वतःचा व्यवसाय स्टार्ट करू इच्छितो, राईट? सो संपूर्ण माहिती पाहिजे असेल त्या प्लॅटफॉर्म बद्दल तर ह्या व्हिडिओमध्ये पॉसिबल नाही की मी सगळी माहिती तुम्हाला सांगू शकणार, राईट? कारण की माझ्याकडे एक प्लान प्रेझेंटेशन व्हिडिओ आहे जो की आहे 20 मिनिटाचा, काही PDFs आहे तुमच्यासाठी, जेणेकरून तुम्हाला कळून जाणार की हा प्लॅटफॉर्म ऍक्च्युअल मध्ये वर्क कसं करतो. त्यानंतर नाही का आपण 1-to-1 कॉलवर बोलू, सगळे डाऊट आणि क्वेश्चनला सॉल्व्ह करू, मग आपल्या या जर्नीला लगेच स्टार्ट करू. सो मी नंबर नाही का दिलेला आहे, ठीक आहे, डिस्क्रिप्शन मध्ये नंबरवर नाही का मला WhatsApp करा, तुमचं नाव, तुमचं प्रोफेशन आणि तुम्ही मला सांगा की हा नंबर मला YouTube मध्ये भेटलेला आहे, राईट? सो मला कळणार की तुम्ही YouTube through माझ्यापर्यंत पोहोचलेले आहे, जेणेकरून मी असे खूप सारे नाही का छान छान कंटेंट्स बनवणार ज्याच्या मदतीने आपल्याला ग्रो करायला आणि असे खूप सारे ऑपॉर्च्युनिटी एक्सप्लोअर करणार ज्याच्या मदतीने आपण डेली बेसिसवर खूप छान इन्कम जनरेट करू शकतो. ठीक आहे, नंबर दिलेला आहे, लगेच WhatsApp करा, आपण भेटूया तिथे. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जे पण काही नाही का मोटिवेशन, इन्स्पिरेशन किंवा इन्फॉर्मेटिव्ह कंटेंट्स मला भेटणार, मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार. बाकी all the best, thank you so much.